आपण पाहत आहात Satyadarshan News.
राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या वतीने पोलीस निरीक्षक रवींद्र क्षीरसागर यांचा सन्मान. सदर बाजार पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रवींद्र क्षीरसागर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर अल्पसंख्याक विभाग यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे सोलापूर दौऱ्यावर आले असता एका आंदोलकाने स्वतःच्या अंगावर डिझेल ओतून आत्मदहन करण्याचा प्रयत्न करीत होता. त्यावेळेस आपल्या जीवाची पर्वा न करता त्या आंदोलकांचा जीव वाचवला व त्या आंदोलकांच्या जीवाला कुठल्याही प्रकारे इजा न होण्याकरता प्रयत्न करून स्वतःचा जीव धोक्यात घालून या आंदोलकाला सुखरूपपणे वाचवले. याबद्दल रवींद्र क्षीरसागर यांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.